नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या सर्वांसमोर यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येण्याचं कारण, मागील वर्षी डीव्हीटीने अर्थात कौशल्य विभागाने आमच्या आयटीआयच्या अभ्यासक्रमामध्ये एक पुस्तकाचं समायोजन करण्यात आलं. ते पुस्तक म्हणजे Mahapurushyanche Kaushalya vichar. Mahapurushyanche Kaushalya vichar अर्थात आपल्यासमोर जे तुम्हाला दिसत आहे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर या सर्वांबद्दल तुम्हाला आम्हाला माहिती आहे. परंतु ITI चालू झाल्यानंतर एवढ्या वर्षानंतर सुद्धा आपल्या अभ्यासक्रमामध्ये या पुस्तकाचं समायोजन करण्याचं काय कारण असावं, हा प्रश्न ज्यावेळेस हे पुस्तक आपल्यासमोर आलं त्यावेळेस तुमच्याही मनात आला, आमच्या सुद्धा मनात आला. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही या पुस्तकाचा अभ्यास केला, याच्यामध्ये डोकावून बघितलं, त्यावेळेस खरोखर ज्या कोणाची संकल्पना असणार, मग कौशल्य विभागाचा विषय असो अथवा मागील मंत्रिमंडळ किंवा आमचं डिपार्टमेंट, या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो एक ITIचा शिक्षक म्हणून. Mahapurushyanche Kaushalya vichar ही खरोखर एक अभिनव संकल्पना आहे. महापुरुषांचे सामाजिक विचार आपल्यापर्यंत वारंवार पोहोचवले जातात, त्यावर आपण वारंवार चर्चा करतो, त्यावर वेगवेगळे मतं मांडले जातात. परंतु महापुरुषांचे कौशल्य विचार, महापुरुषांचे आर्थिक विषयाबद्दल त्यांचं वैयक्तिक मत काय होतं, त्यांचं त्यावेळेस त्यांचे काय विचार होते, हे विचार आपल्यापर्यंत बऱ्याच वेळा फार कमी वेळा पोहोचवले जातात. महापुरुषांचे कौशल्य विचार तुमच्या आमच्यापर्यंत या पुस्तकाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा या पुस्तकामागचा उद्देश. आजपर्यंत ITI फक्त एक प्रॅक्टिकल नॉलेज पर्यंत आणि कमी प्रमाणात थिअरी इथपर्यंत आपला ITI मर्यादित होतो. परंतु गेल्या काही वर्षामध्ये ITI मध्ये नवीन नवीन बदल येत आहेत. मागील वर्षी पुस्तक आलं, त्याच प्रकारे ऑन जॉब ट्रेनिंग सारखा एक नवीन संकल्पना सुद्धा आलेली आहे. खरोखर ह्या संकल्पना एकदम स्वागतात्सुक आहेत आणि याची आज काळाची गरज आहे. तरुणांनी आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारावे, नवीन नवीन वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवावा, त्यातून फक्त नोकरीपुरता विचार न करता, एक सरकारी नोकरीवर लागण्याचा विचार न करता आपण स्वतः काय उद्योग उभारू शकतो, काय व्यवसाय करू शकतो, ही याकरिता त्यांनी विचार करावा. त्यात हाच या पुस्तकामागचा उद्देश. यानंतर आपण सर्वप्रथम बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराजांना कौशल्याचे प्रेरणास्थान म्हणा. कौशल्याचे प्रेरणास्थान म्हणजे का, शिवाजी महाराजांनी काय केलं हा इतिहास तुम्हाला सुद्धा माहिती आहे, मला सुद्धा माहिती आहे. परंतु ज्या महाराजांनी बलाढ्य लोकांसोबत लढाया लढल्या, एवढे किल्ले जिंकले, नवीन नवीन दुर्ग बांधणी केली, हे करत असताना महाराजांना त्या काळामध्ये ज्या वेळेस कोणतंही वैज्ञानिक किंवा कोणतंही तंत्रज्ञान नव्हतं, त्यावेळेस महाराजांनी जे काही वास्तू उभारल्या ते आजही जशाच्या तशा आजच्या या नवीन आपल्या ज्या विज्ञानाला लाजवेल अशा वास्तू आजही तशाच आहेत. मग आपण कधी याच्या इतिहासामध्ये डोकावून बघितलं का? त्यावेळेस महाराजांनी कुठून आणले असतील एवढं इंजिनियर्स, नवीन नवीन टेक्नॉलॉजी, एवढ्या गडांपर्यंत कशा प्रकारे पाणी पोहोचलं असणार, ह्या वस्तू एवढ्या वर कशा गेल्या, याचा विचार कधी केला का आपण? त्यावेळेस शाळा कॉलेज होते का की तिथं असे स्किल्ड असलेले विद्यार्थी ज्यांच्यामध्ये कौशल्य असणार किंवा तिथं त्यांना काहीतरी कौशल्य शिकवले जातील, ते कौशल्य असलेले विद्यार्थी होते काय? नाही. मग हे सर्व गोष्टी आल्या कुठून, याचा सुद्धा आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. महाराजांचं मत होतं त्यांनासाठी मजुरापासून तर शास्त्रज्ञापर्यंत महाराज सर्वांना एकच मानत असत. कारण की जो मजूर आहे, जो शास्त्रज्ञ आहे, सर्वांमध्ये काहीतरी वेगवेगळी कला आहे, प्रत्येकामध्ये काहीतरी वेगवेगळं कौशल्य आहे. महाराजांनी सर्वांचं स्किल, सर्व कौशल्य त्यांच्यावर, त्यांनी त्या कौशल्यावर फोकस केला आणि त्यांच्याकडे त्याच्या जबाबदाऱ्या दिल्या. मग महाराजांच्या या सर्व स्वराज्यामध्ये असं काही नव्हतं, काही विशिष्ट प्रकारचे लोक नव्हते, त्यामध्ये सर्व प्रकारचे, सर्व जाती धर्माचे लोक सामील होते. हा आपण इतिहास तुम्हाला माहिती आहे, मला सुद्धा माहिती आहे. ज्यावेळेस महाराजांनी दुर्ग बांधणी केली, ज्यावेळेस महाराजांनी किल्ले जिंकले, या किल्ल्यांना नवीन रूप देण्यात आलं. त्याच्यावर महाराजांच्या वैयक्तिक संकल्पनेमधले ते किल्ले आहेत. किल्ल्यांच्या आजूबाजूला कोणतेही मोठमोठे डोंगर नसावे, जेणेकरून शत्रू त्यावर चढून आपल्यावर हल्ला करू शकतील. एवढ्या उंच किल्ल्यावर 12ही महिने सर्व सैनिकांना, सर्व सहकाऱ्यांना पाणी मुबलक प्रमाणात, मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध व्हावं त्यासाठी मोठमोठे टँक उभारले, मोठमोठे विहिरी उभारण्यात आले. नोकरी सोडली आणि समाजसेवा स्वीकारली. बघता बघता त्यांनी पहिली शाळा सुरू केली मुलींसाठी, त्यानंतर प्रौढांसाठी व त्यानंतर अस्पृश्यासाठी. बघता बघता महात्मा फुलेंनी 13 शाळा सुरू करण्यात आल्या. त्यावेळेस हंटरकडे महात्मा फुलेंनी लेखी स्वरूपात मागणी केली, आम्हाला कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम शाळेमध्ये सुरू करायचा, अशी मागणी सुरू करणारी त्या काळाचे महात्मा फुले होते. मग महात्मा फुलेंचा कौशल्यावर जो त्यावेळेस दृष्टिकोन होता हा का होता? कारण त्यांच्या डोक्यात वारंवार एकच विचार यायचे. बरेच जे मुलं आहेत ह्या आपापल्या घरी घरगुती असलेल्या व्यवसायाला, त्यांच्या पारंपरिक ज्या त्यांच्या घरी सुरू असलेले कामं असतात त्याला हातभार लावतात. कोणी लोहार काम करत असणार, कोणी कुंभार काम असो किंवा कोणी सुतार काम. मग या मुलांना तिथून शाळेत आणणे अवघड होते, म्हणून महात्मा फुलेंनी त्यांना 8-8 दिवसाचे वेगवेगळे कामं त्यांना वाटून दिले. 8 दिवस सुतारकाम, 8 दिवस लोहार काम, 8 दिवस कुंभार काम, अशा प्रकारचे सर्व कामं त्या वेळेस त्या तरुणांना महात्मांनी वाटून देण्यात आले होते.
त्यानंतर महात्मा फुलेंनी काही वर्षात स्वतःची पुणे कमर्शियल कॉन्ट्रॅक्टर ही कंपनी चालू केली. आता आपल्याला महात्मा फुलेंबद्दल या गोष्टी बऱ्याच जणांना माहिती आहेत, परंतु महात्मा फुलेंची त्या काळामध्ये स्वतःची कॉन्ट्रॅक्टर कंपनी होती ह्या गोष्टी अजूनही बऱ्याच लोकांना ज्ञात नाही, माहिती नाही. आज पुण्यामध्ये असलेला जे कात्रजचा बोगदा असेल किंवा मग खडकवासला धरणाचा एक तो कालवा, ह्या महात्मा फुलेंच्या कंपनीने बांधलेल्या त्यावेळेसच्या वास्तू आहेत. हे आपल्याला आजही आपण बघत आहोत. मग आपल्याला फक्त महात्मा फुले इथपर्यंतच माहिती होते. या पलीकडे महात्मा फुलेंचं आर्थिक नियोजनाबद्दल काय मत होतं? आर्थिक प्रगती झाली तर तेव्हाच इथं समाज परिवर्तन होणार, हे महात्मा फुलेंचं एक मत होतं, स्पष्ट मत होतं. त्यामुळेच त्यांनी तरुणांना वारंवार फक्त नोकरीकडे न धावता तुम्ही स्वतःचे उद्योग उभारा, स्वतःचे व्यवसाय उभारा, यातून तुम्ही नवीन तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्या, हे महात्मा फुलेंचं मत होतं. महात्मा फुले याच्या पलीकडे सुद्धा त्या काळात आज जे इम्पोर्ट एक्सपोर्ट सारखे व्यवसाय चालतात, त्या काळात महात्मा फुलेंचे भाजीपाला असो किंवा फुलं असो, हे आयात निर्यात महात्मा फुले करत असत. एवढंच नव्हे तर जे शेअर मार्केट आज आपण बघतोय, त्यावेळेस महात्मा फुले सुद्धा शेअर मार्केटमध्ये अग्रेसर होते. एवढंच नाही तर पैसे कसे गुंतवावे, ते शेअर मार्केटमध्ये कशा प्रकारे त्याच्यामध्ये सर्व काही गोष्टी चालतात, कुठं पैसे कमी करावे, कुठं पैसे जास्त गुंतवावे, या सर्वांचं महात्मा फुलेंना चांगल्या प्रकारे ज्ञान होतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टी सुद्धा माहिती असणे आवश्यक आहे की त्यांनी कौशल्यावर जास्त फोकस का बरं दिला. लष्करांमधून कमी वयात जे आपले जवान सेवानिवृत्त होतात, मग हे लवकर बेरोजगार होतील, तर यांचा वापर आपण नागरी सेवांमध्ये त्यांच्यामध्ये जी असलेली शिस्त आहे, या शिस्तीचा आपण इथे वापर करून उद्योगामध्ये भरभराट आणू शकतो. डॉक्टर बाबासाहेबांनी आर्थिक सक्षमतेबद्दल खूप मोठं त्याच्यावर त्यांनी जोर दिला, त्याच्यावर फोकस करण्यात आला. समाजाचे परिवर्तन करायचे असेल तर सर्वप्रथम तो समाज सुशिक्षित होणे आवश्यक आहे. जो शिक्षण घेणार तो समाज एक उंची नक्कीच गाठणार. जो समाज शिक्षित नाही तो कधीही सुदृढ होऊ शकत नाही, हे त्यांचे ठाम मत होते. दोन भाऊ असतील तर एका भावाने शेती करावी, दुसऱ्या भावाने उद्योग, व्यवसाय किंवा नोकरी स्वीकारावी, हे बाबासाहेबांचे मत होते. फक्त तुमच्याकडे थेरॉटिकल नॉलेज असून चालणार नाही. जर तुमच्याकडे त्या क्षेत्राचे प्रॅक्टिकल नॉलेज नाही तर तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्ही यश मिळवू शकणार नाही, हे बाबासाहेबांचे ठाम मत होते. तर बाबासाहेबांनी आपल्याला फक्त शिक्षणाचेच महत्त्व सांगितले नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा पीपल्स एज्युकेशन नावाची सोसायटी होती आणि त्याच्या अंतर्गत सुरू झालेले सिद्धार्थ महाविद्यालयासारखे असो किंवा मग मिलिंद कॉलेज असो, हे आजही मुंबईसारख्या ठिकाणी सुरू आहे.
यानंतर आपण बघणार आहोत स्वातंत्र्यवीर सावरकर. विद्यार्थ्यांनो, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हटलं की आपल्यासमोर एक राष्ट्रभक्ती ज्यांच्या व्यक्तिमत्वातून आपल्याला माहिती होते ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ब्रिटिशामध्ये राहून त्यांच्या विरोधात वातावरण इथे निर्माण केले. तरुणांना राष्ट्रभक्तीचे धडे देऊन त्याबद्दल त्यांच्या मनात राष्ट्रभक्तीची प्रेरणा निर्माण करून हिंदू धर्मातील आपापसातील जातीभेद बाजूला ठेवून त्यांनी तरुणांना एकत्रित करण्याचं काम केलं. एवढंच नव्हे तर तिथून बॉम्ब बनवण्याच्या पुस्तका पाठवल्या. त्यानंतर 21 पिस्तुली सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्यावेळेस तिथून आपल्याला पाठवण्यात आल्या होत्या. स्वातंत्र्यवीरांची अभिनव भारत ही एक संघटना त्यांनी त्या काळात सुरू केली होती. स्वातंत्र्यवीरांना फक्त यंत्रशक्तीचे एक कृतिशील पुरस्कर्ते म्हणून अशी त्यांची ओळख होती. त्यांनी यंत्रावर एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांचा भर होता. त्यांचं यंत्राबद्दल मत होतं की जेव्हा आपण आधुनिक यंत्राचा वापर करू, जेव्हा हे यंत्रशक्ती आपण स्वीकारू, तेव्हा आपले जीवन अधिक सुखकर होईल. आपल्याला जो काम घर बांधण्यासाठी असो किंवा जे काही शेतीचे कामं असो, अवजड कामं असो, या कामांसाठी जे आज 8-8, 10-10 तास लागतात, हे काम कमी वेळात होतील. त्यासाठी आपल्याला आधुनिक यंत्र पद्धती स्वीकारावी लागेल. ज्या लोकांचे यंत्र सामग्रीबद्दल, आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल लोक बेरोजगारी वाढेल हे मत होते, त्यांचे मत होते की हे समाज रचना आपली व्यवस्थित नसल्यामुळे ही परिस्थिती आहे. यानंतरचा मुद्दा आहे महाराष्ट्रातील मर्दानी आणि मैदानी खेळ. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले त्यावेळेस त्यांनी जे आपले तरुण सहकारी होते, जे आपले मावळे होते, या सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या सोबतीने त्यावेळेस हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तरुणांनी आपल्या बुद्धीचा, आपल्या बलाचा योग्य वापर कसा करून घ्यावा हे याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपण जर बघितलं तर आपल्याला इतिहासात डोकावून बघणे खरोखर आवश्यक आहे. केवळ आपल्या बलाचा वापर चुकीच्या ठिकाणी न करता त्याचा योग्य ठिकाणी वापर कसा करण्यात येईल, कशा प्रकारे करून घेण्यात येईल, हे त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या सर्व गोष्टी आपल्याला करून दाखवल्या आणि केल्या सुद्धा. मग आता महाराष्ट्रातील जे मर्दानी आणि मैदानी खेळ, मर्दानी आणि मैदानी खेळाबद्दल बघायला झालं तर त्यावेळेस जे खेळ चालत असत, मग लंगडी असेल, धावणे असेल, त्यानंतर फुगडीसारखे खेळ असतील किंवा मैदानावर चालणारे खो खो, कबड्डी हे खेळ असतील, त्यानंतर आपल्या संरक्षणासाठी तलवारी, भाला यासारखे जे संरक्षणात्मक खेळ असत हे त्यावेळेस खेळ चालत असत. यामध्ये एक मल्लखांब सारखं एक शरीर सुदृढ राहण्यासाठी हे एक उत्तम व्यायामाचं उदाहरण आहे.
सर्वांच्या मागे सर्व आपापल्या वैयक्तिक जीवनात व्यस्त आहेत, प्रत्येकाला कामं आहेत, पण या कामातून, या कामाच्या व्यापातून आपण स्वतःसाठी, आपल्या आरोग्याचं संतुलन ठेवण्यासाठी, एक आपलं जीवन सुरळीत चालण्यासाठी, आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी आपल्याला व्यायामाला प्राधान्य दिलं पाहिजे. एवढंच नव्हे तर आपण जे आपले पारंपरिक, जे आपले ऐतिहासिक, जे आपले खेळ आहेत, म्हणजे मोबाईलच्या दुनियेतून बाहेर येऊन त्यावेळेस जे काही खेळ खेळले जातात, मर्दानी मैदानी खेळ, मग स्त्रियांसाठी लेझिम सारखे असो, म्हणजे इत्यादी जे व्यायामाचे प्रकार होते, हे सर्व आधीपासून चालत आलेले जे महाराष्ट्रातील मर्दानी व मैदानी खेळ आहेत, या खेळांवर सुद्धा आपल्याला परत या खेळांकडे वळणं ही काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांनो, आज जर आपण बघितलं तर आपलं अर्ध आयुष्य मोबाईलमध्ये चाललं असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. परंतु आपण इतिहासात डोकावून बघितलं तर त्यावेळेस जे काही शरीरदृष्टी होती, जे सर्वांचं शरीर होते, जे काही त्यांचं एक व्यायाम करण्याचं होतं, त्यावेळेस ते जे खेळ खेळत होते या सर्व गोष्टी तंदुरुस्त होत्या त्यावेळेस असलेल्या आपल्या मर्दानी आणि या मैदानी खेळांमुळे. वेगवेगळ्या मग कुस्ती स्पर्धा असो किंवा मग खो खोच्या असो, त्यानंतर तलवार युद्ध, भालाफेक, हे खेळ त्यावेळेस मोठ्या प्रमाणात खेळले जात. धावणे, उंच उडी, लांब उडी. आता आपण या नवीन युगामध्ये, आधुनिक युगामध्ये हे खेळ कुठंतरी याचा आपल्याला विसर पडत चाललेला आहे. हे खेळ आपल्याला जर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपण आत्मसात केले, या मल्लखांबासारख्या खेळांवर आपण जर भर दिला तर विद्यार्थ्यांनो, आपल्या जीवनात आपल्याला कोणत्याही प्रकारचे शरीराच्या आजार होतील नाही. हेच या महाराष्ट्रातील मर्दानी व मैदानी खेळ आपल्या अभ्यासक्रमामध्ये टाकण्याचा यामागचा उद्देश. तर आपण आजच्या लेक्चरमध्ये Mahapurushyanche Kaushalya vichar हे जे बघितलं, तर या पुस्तकामध्ये आपल्याला दिल, यावरून तुम्हाला लक्षात येणारच की या पुस्तकाची ही संकल्पना नेमकी काय.